नमस्कार, Awaj News Networkच्या विधानसभेवर बोलू काही या कार्यक्रमात मी काजल तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण अशा व्यक्तीशी चर्चा करणार आहोत ज्याने दोन हजार चौदाला मोदी लाट असताना देखील त्या लाटेच्या विरोधात उमेदवारी घेत आमदारकीवर आपला शिक्कामोर्तब केला. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस हे पाच वर्ष त्यांचे कार्यसम्राट आमदार म्हणून ज्यांची ओळख निर्माण झाली. परंतु त्याच्यानंतर त्यांनी जे राजकारणामध्ये निर्णय घेतले ते चुकीचे असो किंवा बरोबर असो, त्या निर्णयामुळे ते कुठेतरी ते मागे पडले जातात का काय, मागे सोडले जातात की काय, असं चिर असं चित्र निर्माण झालेलं असतानाच दोन हजार चोवीसला पुन्हा पक्षामध्ये घर वापसी करत त्यांनी पुन्हा एकदा महाविकास आघाडीकडून उमेदवारी घेतली आहे. अर्थातच मी बोलत आहे निश्चितच आपले पांडुरंगजी बरोरा म्हणजे सर्वांचे बंधू यांच्याबद्दल. बंधू, सर्वात प्रथम तुम्ही दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस तुमचा जो प्रवास पाहिला, एक कार्यसम्राट आमदार म्हणून तुमची ओळख त्यावेळेस तुम्ही निर्माण केलेली होती, एक वेगळं विजन घेऊन तुम्ही उतरला होतात. दोन हजार एकोणीसला असं काय झालं की कुठेतरी तुम्हाला आमदारकीच्या या पदावरनं खाली उतरावं लागलं?
खरं म्हणजे आपण बघितलं असेल की दोन हजार चौदाला पहिल्यांदा विधानसभेत गेलो आणि ज्यांनी अनेक वर्षे या मतदारसंघात आमदारकी भूषवली, या तालुक्यासाठी महत्त्वाचे प्रश्न विधानसभेत कधी उपस्थित नाही केलेले, कुठल्याही प्रकल्पात मंजूर करण्यासाठी प्रयत्न कधीही नाही केलेले, ते सर्व गोष्टी मी पाच वर्षात जनतेला आमदाराचं का कार्य काय असते, काम काय असते, आमदार सभागृहात गृहात बोलतो कसा हे दाखवण्याचं काम मी त्या पाच वर्षात केले. आणि म्हणूनच मी या त्या पाच वर्षात बरेचसे प्रकल्प मार्गी किंवा मंजूर करून घेण्यासाठी यशस्वी झालो, परंतु या मधल्या पाच वर्षाच्या कार्यकाळात ते पूर्ण या ठिकाणी न झाले. मधल्या काळात मी मा दोन हजार एकोणीसला पराभूत झालो असलो तरी मी उमेद कधी सोडत नसलेला कार्यकर्ता आहे. पुन्हा फिनिक्स पक्षासारखी भरारी घेण्याची हिंमत आणि ताकद माझ्यात या ठिकाणी आहे, म्हणून मी पराभव झाला त्याच्या दुसऱ्या दिवसापासून कामाला लागलो. मग तो कोविडचा काळ असेल, आपत्तीग्रस्त असेल, पूर हानी असेल, अपघात असेल, जेव्हा जेव्हा ज्या घटकांना गरज लागेल, मदत लागेल तेव्हा तेव्हा धावून जाण्याची भूमिका मी त्या ठिकाणी घेतली. आणि पुन्हा एकदा मला आदरणीय पवार साहेबांनी या ठिकाणी मला उमेदवारी मिळाली आणि यामधून आता या ठिकाणी मी उमेद गेले पंधरा दिवस या ठिकाणी बारा बारा अठरा अठरा तास या ठिकाणी प्रचार करून आज प्रचाराची रणधुमाळी संपलेली आहे. पाच वाजता प्रचार संपला आहे, थोडा रिलॅक्स झालेला आहे.
नक्कीच आपण बघितलं भावली पाणी योजना म्हणजे धरण उशाला आणि कोरड मात्र घशाला अशी शहापूर तालुक्याची अवस्था होती. परंतु भावली पाणी योजना तुम्ही जी ताणून धरलेली आहे आतापर्यंत शहापूरकरांसाठी, एकंदरीतच या भावलीबद्दल काय बोलाल?
आपण बघितलं असेल की शहापूर हा धरणांचा तालुका आहे आणि या धरणांच्या तालुक्यात सर्वात जास्त पाणी टंचाई ही आपल्या शहापूरच्या धरणाच्या वरच्या गावांना आहे आणि धरणाच्या खालच्या गावांना टंचाई येत नाही, कारण त्या ठिकाणी धरणाचं पाणी त्या ठिकाणी मिळतं आहे, काही गावांना होते टंचाई, परंतु प्रामुख्याने जी सर्वात जास्त भीषण पाणी टंचाई मग टाकी पठार, स साखरबाव पठार, तलवाडा पठार, वाशाळा पठार, माळ पठार, आजनोक पठार असे विविध पठार, सात पठार आहेत. या प पठारावर पुढच्या महिन्यापासून न डिसेंबर जानेवारीपासून भीषण पाणी टंचाई निर्माण त्या ठिकाणी होते. आणि म्हणून या तालुक्याच्या या गावांची कायमस्वरूपी पाणी टंचाई दूर करण्यासाठी ही भूमिका मी शासन स्तरावर अधिवेशनात या ठिकाणी सभागृहात मांडली आणि शासनानेच या ठिकाणी तो प्रस्ताव भावलीचा बनवला. आणि हा प्रस्ताव खऱ्या अर्थाने एक खूप चांगला भावलीची जी योजना आहे की या योजनेतून शून्य पैशाचे विजेबिलाची त्या ठिकाणी बच म्हणजे शंभर टक्के विजेची बचत या योजनेत होणार आहे. जर ही या सर्व गावांना जर या तांचा भातसा वैतरणा या धरणातून जर लिफ्टची योजना सर्व केल्या असत्या तर या ठिकाणी जाणकारांचं म्हणणं आहे की अंदाजे या सर्व ग्रामपंचायतीला पाच कोटीच्या आसपास वर्षाला विद्युत बिल आलं असतं आणि ते सर्वसामान्य ग्रामपंचायत आपल्या आदिवासी ग्रामपंचायत न परवडणार होतं आणि वर्ष दोन वर्षात ती योजना कायमस्वरूपी त्या ठिकाणी बंद झाली असते. आणि म्हणून ही योजना ग्रॅव्हिटीची, जसं मुंबईला आपण या धरणातून बाय ग्रॅव्हिटीने पाणी जातं आहे त्याच धर्तीवर ही योजना बनवलेली आहे. परंतु काही लोक तिच्याबद्दल नॅरेटिव्ह प पसरवण्याचं काम किंवा आत्ताचे जे विद्यमान आणि एकोणतीस तार तेवीस तारखेला माजी होणारे जे उमेदवार आहेत त्यांनी या पाण्याकडं या सर्व विविध समस्यांकडे कधी लक्ष दिलं नाही आणि म्हणून भावलीच्या पर्याय योजना तुमच्याकडे काय ती तर तुम्ही शासनाकडे सादर करावी, तेही काय केलं नाही.
चुकीची अफवा.
ही बाहुली योजना अशी आहे की एप्रिल मेमध्ये खरंच तिचं पाणी नसतं, मी बघतो मी पण पाणी नसतं, परंतु जेव्हा कुठलीही योजना मोठी योजना करत असताना सर्वप्रथम तिला पाणी आरक्षण घेतलं जातं.
हम्म.
जेव्हा पाणी आरक्षण मिळा मिळतं आहे शासनाकडून तेव्हाच पुढच्या प्रशासकीय मान्यता आणि टेंडरची योजना होते. आणि म्हणून सर्वप्रथम मी या योजनेला दोनशे पंच्याऐंशी गावांच्या लोकसंख्येनुसार सात पॉईंट त्रेसष्ट दशलक्ष घनमीटरचं वार्षिक पाणी आरक्षण घेतलेलं आहे आणि भविष्यात वाढती लोकसंख्या लक्षात घेता दोन हजार एकतीसपर्यंत या योजनेला बारा पॉईंट एकोणसत्तर दशलक्ष घनमीटरचं आरक्षण आपल्याला या ठिकाणी मिळालेलं आहे. जेव्हा ही बाहुली योजनेचं आता काम सत्तर टक्के या ठिकाणी झालेलं आहे, तीस टक्के काम बाकी आहे, तेही सुद्धा ते सुद्धा होईल. वर्षभराच्या आत या योजनेचं काम पूर्ण होईल आणि ज्यावेळेस या योजनेचं काम पाणी सोडलं जाईल इकडे त्या बदल्यात जेव्हा अर्धा टी एम सी पाणी त्या बाहुलीतून इकडे शहापूरला सोडलं जाईल त्यावेळेस त्या धरणातलं पाणी जे मराठवाड्याला तिथून सोडलं जाते ते बंद करण्यात येईल आणि त्या बदल्यात शासनाने जी आर काढलेला आहे की अर्धा टी एम सी पाणी जर शहापूरला देत असेल तर तुमच्यासाठी सिंचनासाठी एक टी एम सी पाणी म्हणजे त्या दुप्पट पाणी अप्पर वैतरणातून तिकडं सोडलं जाईल आणि हे पाणी बंद करण्यात येईल आणि त्या धर्तीवर ही योजनेला मंजुरी मिळालेली आहे.
हं. हं. नक्कीच. आपण बघितलं दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस तुमचं जे आमदारकीचं का कार्य होतं, तुम्ही अक्षरशः पायाला भिंगरी लागल्यासारखी कामं करत होतात. एकंदरीतच त्या कालावधीमध्ये अशी कोणती कामं झालेली आहेत, ती कामं तुम्ही जनतेसमोर मांडणार आहात आणि सांगणार आहेत की माझ्याकडनं अशी अशी कामं झालेली आहेत आणि त्या हक्काने तुम्ही त्यांच्याकडे मतदान मागणार आहात.
सर्वप्रथम ही बाहुली योजना आहे ते माझा ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि मी आमदार नसलो तरी पाच वर्ष सातत्याने जिथे जिथं अडचण येईल तिथं मी त्या ठिकाणी त्या मदत करत होतो शासनाला.
बरोबर. त्याचा पाठपुरावा केला. हं.
दुसरा विषय राहिला की मी आमदार असताना हे सर्व म्हणजे दोन हजार चौदापूर्वी सर्व ग्रामीण रस्ते असतील, शहापूर शहराचे रस्ते असतील, कसाराचे रस्ते असतील, आसनगाव शहराचे रस्ते असतील, वाशिंद शहराचे रस्ते असतील, तर इथून तर किन्हवली, डोळखांब कुठं पण जा, या रस्त्याची पूर्ण दुरावस्था होती.
हं.
आणि म्हणून हे दोन कोटी तीन कोटी असा निधी आणण्यापेक्षा मी त्यावेळेस अधिवेशनात नागपूरला भांडलो की माझा दुर्गम तालुका आहे, मुंबईच्या लागत तालुका आहे, अतिशय दयनीय अवस्था झाली. त्यावेळेस शासनाने एक नवीन योजना आली होती हॅमची ॲन्युटी ॲफिडची, आणि त्या योजनेतून मी सर्व रस्ते बसवले आणि एकाच वेळेस सातशे कोटीची कामं टेंडर या ठिकाणी आपण मंजूर करून घेतली. त्यामध्ये आपण बघितलं असेल की सापगावपासून तुम्ही शनिवारला जा, शनिवारपासून किनवलीला जा, किनवलीवर सरलगावला जा, शनिवारपासून डोळखांबला जा, डोळखांबून चोंड्याला जा, पांढऱ्याची पाडून शिरोशीला जा, डोळखांबपासून कसाऱ्याला जा, किंवा आता वाशिन वाशिनपासून तर वाड्याकडे जा, माझ्याच मतदारसंघातला वाड्यापासून परलीला जा, परलीवरून जव्हारकडे उज्जैन याकडे जा, असे सातशे कोटीचे रस्ते ते आपण घेतले आणि ते अजूनही रस्ते दहा वर्षांची देखभाल दुरुस्ती असल्यामुळे सुस्थितीत रस्ते आहेत. त्यावेळेस हा एक रस्त्याचा विषय झाला. त्यानंतर आपण या ठिकाणी बघितलं की बस पोर्टचा विषय होता का मोडकळीस आलं होतं, ते धोकादायक इमारत आहे, अधिवेशनात प्रश्न तो आपण उपस्थित केला. उपस्थित केल्यानंतर त्याच्यावर स्ट्रक्चरल ऑडिट झाला, नंतर त्यालाही आपण निधी उपलब्ध करून घेतला. त्याचा दोन हजार सतरा अठराला त्याचं टेंडर झाला, त्याचं भूमिपूजन झालं. माझ्या कार्यकाळात ते काम सुरू राहिले, पण त्या मधल्या पाच वर्षाच्या कार्यकाळात आत्ताचे आमदारांनी तिथं ढुंकूनही बघितला नाही, ते काम जैसे ते आहे.
हं.
खरं म्हणजे हे शिकवणं तर बस पोर्टमध्ये काय बसमध्ये पांडुरंग बरोबर त्याची पोरं बसवणार, आपली शहापूरची जनता येते, एक लोकप्रतिनिधी उचलला उतरला का दुसरा लोकप्रतिनिधी ते काम पूर्ण करायचं असतं. परंतु हे काम याला पांडुरंगला श्रेय जाईल आणि म्हणून ती म्हणजे त्याच्यावर दरोडा टाकून दिला.
ते रखडवून ठेवलं. नक्कीच. तुम्ही आता बोलता बोलता आता आता जे सध्याचे आमदार आहेत त्यांचा उल्लेख केला, पण एकंदरीतच तुमच्या भाषणात नेहमी उल्लेख होत असतो की ठेकेदार म्हणजे कामं घ्यायची आणि ते टक्केवारीने वाक म्हणजे विकायची असा आमदार नको. एकंदरीतच त्यांच्याबद्दल तुम्ही काय बोलाल? आणि अजून एक बाहेरचा नेता येऊन तुम्हाला बोलतो, म्हणजे आपल्या शहापूर तालुक्याचे जे नाहीत आणि ते बोलतात की मी तुम्हाला सरपंच देखील होऊन देणार नाही, या वक्तव्याबद्दल तुम्ही काय बोलाल? बोलाल
कोण निलेश सांबरे? कोण निलेश सांबरे? जे काय बोलत असेल तेवीस तारखेनंतर मी त्याला उत्तर देईन.
नक्कीच. महाविकास आघाडीकडनं आपण बघितलं, एकंदरीतच शिवसेना असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, ते महाविकास आघाडी एकत्रित उतरलेली आहे. सर्व कार्यकर्ते तुम्हाला आमदार करण्याच्या भूमिकेत आहेत की आपल्याला जो शहापूर तालुक्याचा विकास करेल असा आमदार हवा आहे म्हणून एकत्रित का काम करत आहे असं चित्र दिसत आहे. याबद्दल तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांबद्दल काय बोलाल?
आपण बघितलं असेल की तिन्ही पक्षांची आघाडी आहे, तिन्ही मजबूत पक्ष आहेत. राष्ट्रवादी पवार साहेबांचा, शिवसेना उद्धव साहेबांची, काँग्रेस एक संघ आहे. या ठिकाणी आमच्यासोबत कम्युनिस्ट पक्ष आहे, आर पी I secular आहे, कुणबी सेना आहे. विविध संघटनांनी मला या ठिकाणी मला पाठिंबा दिलेला आहे. आणि म्हणून जाणकार, सुशिक्षित वर्ग, नोकरदार वर्ग यांचा नव्वद टक्के कल ही महाविकास आघाडीच्या बाजूने या ठिकाणी आहे. आणि आपल्याला या ठिकाणी आपण बघतोय की लोकसभेला जे चित्र आहे ते तेच चित्र या विधानसभेला सुद्धा या ठिकाणी दिसेल. आणि एक मी एक फक्त निमित्त आहे, आदरणीय पवार साहेबांची, उद्धव साहेबांची जी किमी आहे की संपूर्ण महाराष्ट्रात जसं महाविकास आघाडीचं वारं फिरलेलं आहे तसंच वारं शहापूरमध्ये सुद्धा आहे.
नक्कीच. जाता जाता एक शेवटचा प्रश्न, काय आवाहन कराल?
मी सर्व मतदार बंधू भगिनी या आपल्या माध्यमातून आवाहन करतो की परवाची वीस तारखेला जे विधानसभेची निवडणूक होते, जे मतदान होणार आहे, त्यावेळेस आपण मतदान करत असताना माझ्या पाच वर्षाच्या कार्यकाळाचा लेखाजोखा आणि चार टर्म दिलेल्या लोकप्रतिनिधीचा लेखाजोखा बघून आपण या तालुक्याचे बेरोजगारीसाठी एम I D C आपण मंजूर केली ती पाच वर्षे जसे ते आहे. हे सर्व प्रकल्प, क्रीडा संकुल, प्रशासकीय इमारत, बसपोर्ट, घनकचरा प्रकल्प, हे सर्व प्रकल्प रखडलेले आहेत आणि ते पुन्हा माझ्याच कार्यकाळात पुढच्या काळ पूर्ण करण्यासाठी आपण उद्याच्या परवाच्या निवडणुकीमध्ये आपलं अमूल्य बहुमत मत मला देव तुतारी निशाणीसरचं बटन दाबून आपण मला विजय करावे आणि आपली पुन्हा सेवा ट्वेंटी फोर बाय सेवन करण्याची संधी द्यावी, हीच आपल्याला कळकळीची आग्रहाची नम्र विनंती करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.